नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीविषयी महत्त्वपूर्ण प्रश्नसंच घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचे आणि व्हिडिओ सुद्धा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. का तर मित्रांनो, असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोण आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये नियुक्त केलेले पहिले भारतीय न्यायाधीश आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, डॉक्टर नागेंद्र सिंह हे भारतीय न्यायालयामध्ये पहिले भारतीय न्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना झाली? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1940 या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक तिसरा, केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या राज्यातील पहिले ग्राम न्यायालय कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राळेगणसिद्धी येथे ग्राम न्यायालय आहे. प्रश्न क्रमांक चौथा, बांगलादेशमध्ये उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार बांगलादेशचे राष्ट्रपती कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शेख मुजीब उर रहमान हे बांगलादेशमध्ये उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार बांगलादेशचे राष्ट्रपती आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, औरंगाबाद येथे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे. प्रश्न क्रमांक सहावा, राज्यातील पहिले कायमस्वरूपी बाल न्यायालय खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या राज्यात राज्यातील पहिले कायमस्वरूपी बाल न्यायालय सुरू करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक सातवा, खालीलपैकी कोणत्या राज्याचे उच्च न्यायालय त्या राज्याच्या बाहेर स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अरुणाचल प्रदेश या राज्याचे उच्च न्यायालय त्या राज्याच्या बाहेर स्थित आहे. प्रश्न क्रमांक आठवा, भारतीय सर्वोच्च न्यायालय कोणत्या दिवशी अस्तित्वात आले? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 26 जानेवारी 1950 या दिवशी भारतीय सर्वोच्च न्यायालय अस्तित्वात आले. प्रश्न क्रमांक नववा, भारतातील 25वे उच्च न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अमरावती या शहरामध्ये भारतातील 25वे उच्च न्यायालय स्थापन झाले.
प्रश्न क्रमांक 10वा, देशातील पहिले दिव्यांग न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या शहरामध्ये देशातील पहिले दिव्यांग न्यायालय स्थापन झाले. प्रश्न क्रमांक 11वा, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संसदला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संख्या ठरवण्याचा अधिकार असतो. प्रश्न क्रमांक 12वा, राज्यपालास आपल्या पदग्रहण समयी कोणाकडून शपथ घ्यावी लागते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुख्य न्यायाधीश उच्च न्यायालयाचे यांच्याकडून राज्यपाल आपल्या पदग्रहण समयी शपथ घ्यावी लागते. प्रश्न क्रमांक 13वा, संघटना स्थापन करणे हा कोणत्या प्रकारचा मूलभूत हक्क आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्वातंत्र्याचा हक्क आहे. प्रश्न क्रमांक 14वा, सावित्रीबाई फुले यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या विद्यापीठाला सावित्रीबाई फुले यांचे नाव देण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 15वा, सध्या महाराष्ट्र राज्यातील उच्च न्यायालय मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, देवेंद्र कुमार उपाध्याय हे सध्या महाराष्ट्र राज्यातील उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक 16वा, नीती आयोगाची स्थापना कोणत्या साली झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1 जानेवारी 2015 या दिवशी नीती आयोगाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 17वा, चलनी नोटा, पोस्ट कार्ड, तिकिटे इत्यादीचे छपाई केंद्र खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नाशिक येथे चलनी नोटा, पोस्ट कार्ड, तिकिटे इत्यादींचे छपाई केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 18वा, हर्णे बंदर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये हर्णे बंदर आहे. प्रश्न क्रमांक 19वा, देशातील लोकांचे राहणीमान डॅडॅशवरून ठरते. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दरडोई उत्पन्न याच्यावरून देशातील लोकांचे राहणीमान ठरते. प्रश्न क्रमांक 20वा, 2021 मध्ये कोणत्या संघटनेने अफगाणिस्तानच्या सत्तेवर ताबा मिळवला? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तालिबान या संघटनेने 2021 मध्ये अफगाणिस्तानच्या सत्तेवर ताबा मिळवला.
प्रश्न क्रमांक 21वा, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 22वा, आशियातील सर्वात मोठा सहकारी साखर कारखाना वसंतदादा पाटील शेतकरी सहकारी साखर कारखाना खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सांगली येथे वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखाना आहे. प्रश्न क्रमांक 23वा, महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रश्मी शुक्ला ह्या महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक आहेत. प्रश्न क्रमांक 24वा, देशातील पहिले वृक्ष संमेलन फेब्रुवारी 2020 मध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात पार पडले? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बीड या जिल्ह्यामध्ये देशातील पहिले वृक्ष संमेलन फेब्रुवारी 2020 मध्ये पार पडले. प्रश्न क्रमांक 25वा, न्यूयॉर्क शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, हडसन या नदीकाठी न्यूयॉर्क शहर वसलेले आहे. प्रश्न क्रमांक 26वा, पारस येथे विद्युत केंद्रामध्ये वीज निर्मिती कशापासून होते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कोळशापासून पारस येथे विद्युत केंद्रामध्ये वीज निर्मिती होते. प्रश्न क्रमांक 27वा, मूळ भारतीय राज्यघटनेत किती भाग, कलम आणि अनुसूची आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 22 भाग, 395 कलम आणि 8 अनुसूची आहेत. प्रश्न क्रमांक 28वा, भारताच्या 16व्या वित्त आयोगाच्या शिफारसीची अंमलबजावणी कधीपासून होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1 एप्रिल 2026 या वर्षापासून भारताच्या 16व्या वित्त आयोगाच्या शिफारसीची अंमलबजावणी होणार आहे. प्रश्न क्रमांक 29वा, राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार वित्त आयोगाची स्थापना केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम 280 नुसार राज्यघटनेच्या वित्त आयोगाची स्थापना केली जाते. प्रश्न क्रमांक 30वा, 16वा वित्त आयोग केव्हापासून सुरू होत आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1 एप्रिल 2026 पासून 16वा वित्त आयोग सुरू होत आहे.
प्रश्न क्रमांक 31वा, वित्त आयोगाची स्थापना किती वर्षासाठी केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 5 वर्षासाठी वित्त आयोगाची स्थापना केली जाते. प्रश्न क्रमांक 32वा, सध्या भारतात कितवा वित्त आयोग सुरू आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 15वा वित्त आयोग सध्या भारतात सुरू आहे. प्रश्न क्रमांक 33वा, 16वा वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अरविंद पनगारिया यांची 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली. प्रश्न क्रमांक 34वा, राजा राममोहन रॉय यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये राजा राममोहन रॉय यांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक 35वा, दामोदर खोरे विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एस सुरेश कुमार यांची दामोदर खोरे विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 36वा, उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध सभापती कोणत्या कलमांतर्गत आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम 89 या कलमांतर्गत उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध सभापती आहे. प्रश्न क्रमांक 37वा, कायदे मंडळामध्ये कोणाचा समावेश होत नाही? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उपराष्ट्रपती यांचा कायदे मंडळामध्ये समावेश होत नाही. प्रश्न क्रमांक 38वा, सर्वसाधारणपणे विधेयक विधान परिषदेमध्ये किती कालावधीसाठी राखीव ठेवले जाते? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 4 महिन्यासाठी राखीव ठेवले जाते. प्रश्न क्रमांक 39वा, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश यांच्या वयाचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर अंतिम निर्णय कोणाचा असतो? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रपती यांचा अंतिम निर्णय असतो. प्रश्न क्रमांक 40वा, कलम 209 नुसार वित्तीय कामकाजाचे नियम तयार करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्य विधिमंडळ यांना कलम 209 नुसार वित्तीय कामकाजाचे नियम तयार करण्याचा अधिकार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.